आरतीला सुरुवात करत आहोत. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला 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 बाळूमामाच्या नावाने. सुख करता दुखहर्ता वर्ता विघ्नाचे, नुरवी पूर्वी प्रेमकृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उडशेंदुराचे, ते जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापूर्ती. जय देव जय देव. नकसित गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुंझुनतीन दर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पणीवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संगीस विटवली उभा उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा. अनुक्षेत्र बाळा सुवर्णाचे कमळे वनमाळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजट सावळा. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वाराईच्या वल्लवा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंडा येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा गीते. जय देव जय देव पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते व साधू संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन मात्र देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त देव साधू संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा होय मुक्ती, केशवाचे नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अक्कोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा मातान माय पातात, आशीर्वाद बाळा देते प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आल सिद्ध देव विठ्ठल वीर, खांदी कांबळ फेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची ये घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जलपुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा.
कधीही चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योतिबागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघाना मज्जाव भंडारा वेळी. नदी दुभंगून दिली वाटोली, राम रहीम तो श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटील झाडे अंतीचा क्षण. मामा सांगती भक्तांचे खून, करतो संकटी भेदभाव विसरा. सत्यम शिवसुंदरम झेंडा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरण प्रेमा. आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधो दया सागरू. पतित पावना करिगा भोपारू, विनवी प विनवी तव पदा भरमा सुदवीरू. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. घालीन लुटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देवं. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा त्यात्मरावा प्रिय सभावा करोमि यगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम गुरुमुळी महाराज की जय. श्री हलसिद्धनाथ महाराज की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल देवाच्या नावाने चांग भले. वनकाच्या नावाने चांग भले. बाळूमाच्या जय बाळूमामा.
ज्योतिबाच्या नावाने चांग भले, काळूबाईच्या नावाने चांग भले, भैरवनाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला अलसीनाथाच्या नावाने चांग भले, तुर्बानाथाच्या नावाने चांग भले, भैरवनाथाच्या नावाने चांग भले, काशीलिंगाच्या नावाने चांग भले. बोला बोला ज्योतिबाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या शिया मेंढ्याच्या नावाने चांग भले. बोला बोला थुरबानाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या शिया मेंढ्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय श्रीराम. सर्वांना विनंती, या ठिकाणी सद्गुरू संत बाळोमांना निवद दाखवण्यात येत आहे. सर्वांनी शांतता राखा. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय श्रीराम.